हाय सगळ्यांना.
नमस्कार.
नमस्कार.
कसं वाटायला लागलं किचन? काढलं सगळं धुवून धुवून धुवून.
एकदम छान.
आणि आता चहाचा टाइम झालाय, 3:30 वाजलेले इथं. एकदा चहा प्यावा म्हणलं.
होय. हां.
ते पण आले ते इथं. ते नाही चहा पे मिस्त्री वगैरे त्यांना द्यायला होईल.
हम्म.
चहा केला, फ्रीज धुवून काढलाय सगळा, तर ते ओपन ठेवले.
हम्म.
फ्रीज पण संध्याकाळी चालू करायचं.
लॅपटॉप वगैरे लावायला लागतील.
हो. कसं वाटतंय
अजून बाहेरचं धुईचं राहिलंय, ते पप्पांकडे आता कॉन्ट्रॅक्ट.
तुमच्याकडे आहे बाहेरचं धुईचं.
हा, तेच.
इथलं सगळे डाग काढलेले इथं फक्त.
असं राहते का आता टिपकं पडणार ना
फक्त
फक्त
नाही, वसूल व्हायची.
पाणी धुवून घ्यायचं.
पाणी
बाकी बाकी निघते ना ते.
आतलं एक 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 एक
निघतंय आव लगेच, पण फरशीच
निघते, पाण्याने लगेच निघते.
लगेच निघतंय.
लगेच निघते खालच्या.
ती फरशी पॉलिश पितळची फरशी आहे, त्यामुळे तर काय काय निघत नाही,
हां,
हम्म.
लय त्रास देते.
निघतंय लगेच फरशी.
नाही.
ते फक्त वरच्या फरशीचं निघलं नाही.
मामाचा ब्लाऊज.
निघाल नाही का व्यवस्थित ते?
नाही म्हणजे निघाना, लय घासावं लागलं वरचं.
बरं बरं, तुम्ही काढून ते काढलं सगळं.
ते काढलं काढलं सगळं.
ते पलटीपत्र आहे ना, वरलं फडकं करायचं त्याला, नुसता वर वर असा सारायचा पलटीपत्रा एक लेवलनं, ते बरोबर निघतं वरलं फडकं.
हां. हं. हं. ते काय झालं तर पुट्टीचा आणि त्याचा राडा झालता ना,
हां, तुम्ही त्या फरशीला लय पट्टी चोळली
ती लय घासावं लागलं, पत्रच रवलं बार हातात नाही.
लागला का ते कापतं बरं का लय फडकं मागं जरा.
मग काय लय का.
सगळं होईल 2 दिवसात, सगळं दोन होईल.
आता वरची रूम आणि ही जिना एवढा एक राहिलाय जिन्यावर, मग नाही काय एका दिवसाचं काम आहे.
हम्म.
इकडचे सगळे डाग वगैरे मी ही रूम धुताना काढलेले. हे आता पाणी काढून घ्यायचं इथलं एवढं. लय राडा. किचन छान वाटायला लागलं बघा,
लय ऊन आहे, लवकर लागते.
हा, ऊन म्हणजे काय,
कसं वाटायला लागलं मस्त चकाचक.
हम्म.
मी सकाळचं लवकर येणार.
जसं धुवून काढेल ना तसं घर सुंदर दिसेल.
हा हा, ठीक आहे, फ्रेश वाटायला.
लाईटीचं काम हे ते जिथलं तिथं सगळं झालं.
कौलं पण आपले आता फ्रेश मस्त वाटायला लागली.
मी सकाळचं येणार लवकर म्हणून तासभर बसलं तरी जमते.
लय घासावं लागली पण फरशी.
दुपारनं 2 तास घरी गेला आणि झोपला, पुन्हा आला का नाही किंवा इथं झोपला ना तरी चालेल, तिथं निवांत
हा, नाही मग सकाळ लवकर येणार मी.
असं द्या तर
लवकर या. तर तुम्हाला भिशी भेटेल मारायची.
चहा बनवलाय छानपैकी, या चहा प्यायला
मग काय, ऊन.
असं नाही की बाहेरचं तुम्ही हे करावं.
मस्त.
दूध 10 वाजता जरी आला तरी होऊन जाईल.
चला तर सकाळपासून काम करून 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 आपलं किचन जसं पहिलं होतं तसंच तयार केलं. म्हणजे पहिल्या जिथल्या वस्तू जिथं होत्या तिथंच ठेवून दिल्या. सगळं जसं पहिलं आहे तसंच दिसतंय का सांगा कमेंट करून. सगळे डाग वगैरे सगळे निघले, बघू शकता तुम्ही. आणि मस्त पण वाटायला लागलं आता स्वच्छ. असं वाटायचं कधी धुवून काढीन पटपट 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 असं वाटायचं. तर पाठीमागच्या कॅमेराने दाखवते. इकडं भांडी बिंडी पण सगळी मोठी मोठीच वरती लावल्यात, बारकी सगळी भरून ठेवली, कारण परत आपल्याला ते काम इथं पण करायचं आहे चालू. फ्रीज वगैरे, फ्रीजची वायर काय जोडली नाही अजून, पण जोडायची आज संध्याकाळी. फ्रीज जोडून टाकायचं, त्याचा बोर्ड वगैरे बसवून.
तर झालं अशा प्रकारे आपलं किचन स्वच्छ, मस्त भारी वाटायला लागलं. सगळी फरशी वगैरे चकाचक धुवून काढली. त्याच्यासोबत बाहेरची पण धुतली आहे, पण ही बाहेरची परत एकदा धुवावं लागणार आहे, कारण हा आपला जिना धुवायचा राहिला आहे, वरची रूम धुवायची आहे. आणि इकडचा पलीकडचा आहे एवढा पेसा अजून हो का इकडं बराचसा राडा आहे. बाहेरचा पेंट आपला चालू आहे, त्याच्यामुळं हे कलर उन्हात ठेवत नाही. तर पोरी काहीतरी घेऊन आल्या. कुठं गेलता ग? दुकानला गेल त्या. बॉबी बॉबी घेऊन आले ते.
माझ्या
बापरे, पैसे कोणाकडून घेतलं?
आजीने दिलं.
आजीकडून घेतलंय पैसे. होय चिव? हां, आजीने काम सांगितलेलं ऐकते का? ऐकते होय. काय बाटल्या भरून दिल्या म्हणून दिलं का आजीने पैसे? हां बर. अशीच गेलती का अनु बुचड म्हणून? आज अनुष्काने लय काम करू लागलं मला, दमून गेली ना अनुष्का? हां नाही वे. पाणी वाहिलं, भांडी सगळी घरातली घासून दिलेली सगळी बाहेर आणून ठेवली. परत मी खालचं खालचं ते घासून काढलं सगळं डाग कलरचं, आहे का नाही? काम करू लागते. चिवनी भांडी घासली. भांडी घासायसाठी घर राहिली होती शाळेतून आज, हो ना? ऐ चिमणे, बोलायचंच नाही वे. बोल की. तिचं तिचं तिची तिचं वाटण्या वाटण्या करण्यावर लक्ष तिचं. तर असू द्या. कसं वाटायला लागलं घर आता सांगा? कौलं वगैरे आपली मस्त वाटायला लागली, प्लेन एकसारखी. काय म्हणते? काय नाही, असू दे. तर आता चला लागायचं स्वयंपाकाला. मिस्त्री वगैरे गेले. बाहेरून कलर दाखवू का कसं झालाय ते? व्हाईट एक हात झाला बहुतेक मला वाटतं आज. अजून एक हात व्हायचा आहे आणि नंतर मग आपल्या हे ज्या ग्रे पट्ट्या आहेत ते ग्रे पट्ट्या मारायच्यात आहेत. अशा प्रकारे झालंय म्हणायचं. पाठीमागून मला वाटतं घर नसन दाखवलं कधी, मी तर नाही दाखवलं. अशा प्रकारे असं झालंय म्हणायचं एकंदरीत.
ओय कुरुम कुरुम. बाय बाय बोल सगळ्यांना.
Bye bye.
Bye bye. चिवने मला बॉबी दिली. किती दिवसातून बॉबी खाते, म्हणजे असं छोटे किराणा मालाचे दुकान वगैरे असतात तिथं मिळतात ह्या बॉबी, आहे का नाही? तुम्ही पण बऱ्याच दिवसातून आणले तर इथं, नाही तर तुम्ही आणता चिंगम, चॉकलेट. अजून काय नाही खात ना?
चिंगम नाही खात मी.
कसं लागतंय? छान वाटतंय असं चटणी वगैरे आहे, असं तोंडाला चव आल्यासारखं झालं, मस्त वाटलं.
मामाच्यात खाल्लेलं मी.
कोणी? आप्पा आप्पा आणत्या शुभ्राला. ऐक नाही? कसं असतंय कुरुम कुरुम.
काय नंतर मम्मी करते स्वयंपाक.
स्वयंपाक करते, म्हणजे भात करते आता.
हो. होय होय.
भात.
फोडणीचा भात. चिव साईडला सर.
काय म्हणते?
तांदूळ वगैरे काढून ठेवले होते मी. काय नाही तर चाललंय स्वयंपाक.
चाललंय, अंधार आहे इथं काय आता.
हम्म.
लाईट बसवतील.
हो, बसवतील आता पप्पा उठल्यावरती.
बसवतील तवा बसवतील.
काय नाही तर चाललंय.
चाललंय चाललंय, असू द्या.
हम्म. अंधारच पडेल आता.
हो, अंधार आता 7 वाजून गेले त्याचे पाठ.
हो.
पाठी बाहेर बघ की कसं वातावरण झालंय.
चांगलेच झाले. कलर वगैरे काम चालू झालं आहे बरं का. उद्या फक्त उद्या ग्रे कलरने त्याला बॉर्डर करायची फक्त. हो ना?
हा
फक्त बॉर्डर करायची ना त्याला ग्रे कलरने?
हो, तर बघूया झाल्यानंतर कसं काय होतंय ते.
हां. हम्म.
असू द्या तर चला बाय सगळ्यांना. मीठ सांडून गेली इथं येऊन.
सांडलं चिवणे असं काहीतरी उद्योग करते ती. गप्पच बसत नाही अजिबात.
गप्पच बसत नाही अजिबात.
आता पहिल्यासारखं वाटायला लागलं.
जिपरी पोरगी.
सगळी त्याच्या त्याच्या जागेवरती सामान ठेवलं.
हा.
कारण आता बाय सगळ्यांना.
बाय.